ऐका, तीन वाजता उठायचं. ऐका ताई आता बरं का, चौदा जणांना खायला पुरल एवढं दळावं लागायचं. ये हातामध्ये खुंटा धरला, एका हातानं वैरण घेतली आणि जात्याच्या मुखामध्ये ते सुंदर धान्य सोडलं आणि जात्याला गरका मारल्याबरोबर पहिली हाक, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके,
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 ओव्या गाऊ कवतुके तू ये रे बाळ विठ्ठला,
गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला,
तू ये रे बाळ विठ्ठला,
तू ये रे बा विठ्ठला,
तू ये रे बाळ विठ्ठला,
तू ये रे बा विठ्ठला,
ये रे बाळ विठ्ठला, तू ये रे बाळ विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला,
ये रे बाळ विठ्ठला, तू ये रे
बा विठ्ठला.
पहा, एक जनाबाईची ओवी म्हणा माझ्या पाठीमागं, तुम्हाला देवाने खूप गोड आवाज दिला म्हणा, आणि त्या आवाजाचाही तो उपयोग करा बरं, नाही तर काय काय मावल्या नवऱ्याला दम द्या त्या घरी, पपिया काय कळत नाही म्हणते, तो बापाला उठला का उसात, उठला का उसात, रान डुकरात आणि तो बापात काही फरक नाही म्हणते. असं ना देवानं आवाज दिला ना ताई, तर भजन करून घ्या. राम प्रभूच्या दरबारात आले ना, ही वाणी पवित्र होऊन जाईल बरं ताई. ए इथं जो भजन करतो ना, जो देह जी वाणी भजन करते तो देह पवित्र, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. मी काय तुम्हाला गाणं वगैरे नाही म्हणायला लावणार, म्हणा जनाबाईची एक ओळी गोड म्हणा माझ्या पाठीमागं, पंचक्रोशीला कळू द्या. आज तिसरा दिवस आहे तर एवढं गोड भजन आहे, एवढा गोड मंडप, एवढी गोड लाइटिंग आहे, आपण सुद्धा अजून चार दिवस जाऊन आनंद घ्यावा. असं गोड भजन तुमचं युट्यूबला जाणार आहे. म्हणा माझ्या पाठीमागे एक ओळी. हं, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके, ओव्या गाऊ गवतुके तू ये रे बाळ विठ्ठला, तू ये रे बाळ विठ्ठला, तू ये रे बाळ विठ्ठला, ये रे बाळ विठ्ठला, तू ये रे बाळ विठ्ठला. वा, टाळी वाजवा पुरुष मंडळी त्यांच्याकडे.